नुकत्याच झालेल्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं चौऱ्याहत्तर जागा जिंकत आपले वर्चस्व कायम राखलंय. यामध्ये सर्वात महत्त्वाची कामगिरी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात झाली असून या ठिकाणी भाजपनं मागील वेळेचा बावीस नगरसेवकांचा आकडा ओलांडून यंदा तीस जागांवर मुसंडी मारली आहे. या ऐतिहासिक विजयाबद्दल आमदार सीमा हिरे यांच्या निवासस्थानी नवनिर्वाचित नगरसेवकांचा जंगी सत्कार सोहळा पार पडला. शनिवारी सकाळी आयोजित या कार्यक्रमामध्ये आमदार सीमा हिरे यांनी सर्व तीस विजयी उमेदवारांचं त्यांच्या पत्नीसह यावेळेस औक्षण केलं. मतदारसंघामधील या घवघवीत यशाबद्दल कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. नाशिक पश्चिम मतदारसंघामधून सर्वाधिक तीस नगरसेवक निवडून आल्यानं शहरातल्या सत्तेमध्ये या भागाचा मोठा वाटा असून हीच बाब अधोरेखित करत आमदार सीमा हिरे यांनी भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्याकडे यंदाचा महापौर नाशिक पश्चिम मतदारसंघातीलच असावा अशी आग्रही मागणी केली आहे. या मागणीमुळे राजकीय वर्तुळामध्ये महापौर पदाच्या शर्यतीबाबत चर्चांना उधाण आले.
सर्वप्रथम मी जे आज या पूर्ण मतदारसंघातनं आणि नाशिकमध्ये सगळे निवडून आले त्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. जसं आता सांगितलं की एकोणतीस महापालिका होत्या, त्यापैकी जवळपास सव्वीस महापालिकेवर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे आणि मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आलेले आहे. जवळपास आज सगळ्या नागरिकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर होता, मोदीजींवर होता, देवेंद्रजींवर होता आणि नाशिकमध्ये गिरीशभाऊ महाजन यांच्यावर होता. आणि त्यामुळे आज आपण बघतो की मागच्या वेळेस सहासष्ट नगरसेवक निवडून आले होते, तोही रेकॉर्ड मोडून यावेळेस बहात्तरची संख्या यावेळेस गाठलेली आहे. त्यातही पश्चिम मतदारसंघात तीस नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. काही अगदी कमी मताधिक्याने म्हणजे अगदी दीडशे एकशे ऐंशी असे सुद्धा काही काठावर काही उमेदवार हे अपयशी झालेले आहेत. परंतु तरी देखील सगळ्या नागरिकांनी, नाशिककरांनी चांगली साथ या निवडणुकीत दिली, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानते. आपण जनसेवक आहोत आणि त्यामुळे या पुढील काळात आपल्याकडे सिंहस्थ आहे, विकास निधीची जास्तीत जास्त कामं, आपण आपल्या प्रभागाचा विकास कसा करता येईल, लोकांची सेवा कशी करता येईल याकरता आपण सगळेजण मिळून एकत्रित काम करूया. आणि मी आधीही सांगितलं होतं सुनीलराव की आपल्या मतदारसंघातनं जास्त नगरसेवक आल्यानंतर महापौर तुम्हाला आपल्या मतदारसंघात, त्यामुळे तुम्ही हे वाक्य लक्षात ठेवून आपल्या नाशिकमध्ये महापौर हा नाशिक पश्चिमचा बसवता येईल, पण आज जरूर विचार करावा असं मी आपल्याला खास करून सांगते. आज सगळेजण इथे आले त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय.
यावेळी शहराध्यक्ष सुनील केदार यांनी नवनिर्वाचित सदस्यांना टीम वर्क म्हणून काम करण्याच्या सूचना दिल्या.
मात्र त्यांनी एका गंभीर गोष्टीकडेही लक्ष वेधलं. पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी पदे भोगूनही निवडणुकीत पक्षाच्या विरोधामध्ये काम केल्याचं समोर आलंय. या लोकांचा अहवाल लवकरच वरिष्ठ पातळीवर पाठवला जाईल, असा इशारा त्यांनी दिलाय.
अशा हेतून आपण काम करायचे, असं गृहीत धरून आपण काम करायचे. तुम्हाला तिकीट दिले म्हणजे तुम्ही त्या पात्र होते आणि बाराशे पैकी ज्यांना नाही दिले ते अपात्र होते, अशा काही भ्रमात कोणी राहू नका. ती काहीतरी सामाजिक समीकरण असतं, काही मेरिट असतं, ते करताना काही चुका झाल्या, ते चुका होणारच आहे. जो काम करतो एवढ्या मोठ्या याच्यात त्याच्याजवळ चुका होतात, परंतु असंही काही कोणी भ्रमात राहू नका का आम्ही पात्र होतो म्हणून आम्हाला तिकीट दिलं. जोपर्यंत तुमच्या मनात सर्वसामान्यांच्या प्रती भावना आहे काम करायची, त्यांचे प्रश्न सोडवायची किंवा इगो नाही आहे, त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी होता. मी सीमाताईंना का मानतो किंवा तिन्ही लोकप्रतिनिधींना का त्या म्हणजे मी एकदा त्यांच्या शेजारी बसलो होतो, परत उदाहरण सांगतो की एका बाय वरच्या वायरवर एक फांटी पडली होती आणि त्यांना तो मेसेज आला होता. त्यांनी माझ्यासमोर त्या अधिकाऱ्याला फोन केला कोणत्या का बा ते अशा अशा ठिकाणी अशी अशी वायर गेलेली आहे लाईटिंगची आणि त्याच्यावर फांटी पडली, ती ताबडतोब काढा म्हणून. म्हणजे इतकं बारकाईनं ते लक्ष करतात म्हणून महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी त्या निवडून आलेले. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम करावं अशी संघटना म्हणून माझी अपेक्षा आहे. आता जे बहात्तर संख्या निवडून आली महेशराव, खरं म्हणजे शंभर प्लसचं आपलं स्वप्न होतं आणि ते होणं शक्य होतं, काही अशक्य नव्हतं असं काही नव्हतं. परंतु काही ठिकाणी उमेदवार कमी पडले आणि काही ठिकाणी संघटना म्हणून आम्ही कमी पडलो. काही संघटनेतले कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी नरो वाकून जरो धोरण ठेवलं, काहींनी संघटनेचे पद असून चुकीचं काम केलं, त्याचे सगळे पुरावे आलेले, त्याचं पोस्टमार्टम होईल, प्रदेशाला अहवाल गेल्यानंतर ते त्याचं टॅली करतील. ते काय मी म्हणतोय म्हणजे खरं आहे सगळं असं नाही काही नाना.
अनुलोम अनुलोमचे रिपोर्ट गेले.
त्याच्यामुळं अनुलोमचे पण रिपोर्ट गेले. त्याच्यामुळं भाजप हा शिस्त अनुशासन याच्यावर चालणारा पक्ष आहे. कोणाला वाटत असेल का मी म्हणून पक्ष आहे तर तसं काही नाही राहत नाना. हे टीमवर्क आहे, संघटना आहे आणि सगळे लोकप्रतिनिधी आहे. ज्यावेळेस हातात हात घालून चालतात ना त्यावेळेस तो पक्ष चालतो. मला आता चौदा डिसेंबरला एक्केचाळीस वर्ष झाले पक्षात काम करून. त्याच्यामुळं मी बी हे जसं रश्मी हिरेच्या तोंडचा घास हिसकावला गेला तसं देवेंद्रजींच्या सर्वेमध्ये माझा नंबर एक होता नाशिकमध्ये. मी घरी आल्यावर आनंद झाला, बायकोला म्हटलं आपण दोघंही फॉर्म भरू, एक तरी मिळाल म्हटलं आपल्याला. त्यामुळं जो माणूस संघटनेला वाहून घेतो, जो माणूस प्रामाणिक काम करतो, इमानदारीत काम करतो, त्याला त्याची दखल पक्ष नक्की घेतो. माझी थोडी उशिरा घेतली, का घेतली काय माहित नाही, सीमाताईंना सांगते.
त्याच्यामुळं आपल्याला काम करायचंय, प्रामाणिक करायचंय. ज्यांनी संघटनेचे पद घेऊन चुकीचे कामं केले त्यांना माफी नाही. सीमाताई, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, राखून आणि चुकीचं काम केलं त्यांना माफी नाही. आणि तुम्ही त्यांना हे करू नका, पाठीशी लोकप्रतिनिधी म्हणून घालू नका. नंतर परत तुमची पाळी येईल त्यावेळेसही परत ते तसं होईल. त्याच्यामुळं आपल्याला अनुशासन आणि शिस्त पाळायची आणि त्या दृष्टीनं काम करायचंय. नगरसेवकांची माझं मते कुठलीही तक्रार महापालिकेतले अध्यक्ष म्हणून किंवा भाजपकडे यायला नकोय, असं काम नगरसेवकांकडून आपल्याला अपेक्षित आहे. भाजप म्हणून, इतर पक्षांचं सोडा काय आहे ते, पण भाजप म्हणून आपल्याला अपेक्षित आहे. निधीच्या बाबतीत आता सिंहस्थ आहे, कुंभमेळा आहे, सीमाताई सीमाताईंनी रेकॉर्ड ब्रेक निधी आणलेला आहे, आणतीलही अजून. त्याच्यामुळं सगळे कामं आपण करून घ्या आणि पुढच्या वेळेस जे अपूर्ण स्वप्न राहिलेलं आहे आपलं शंभर प्लसचं, ते पुढच्या वेळेस पूर्ण करण्याच्या दृष्टीनं कामाला लागा, एवढं बोलतो आणि थांबतो. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी सातपूर आणि सिडको विभागातील भाजपचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. त्याबरोबरच शहर उपाध्यक्ष महेश हिरे, सुनील देसाई, रश्मी बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.